नमस्कार, Homemaker Priya मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार कच्च्या केळ्याची भाजी. त्याच्यासाठी मी केळी घेतली कच्ची, ती कापून घेते, पॅकेटमधनं काढून घेते. 5 केळी घेतलेली आहेत मी. आता ती आधी आपल्याला उकडून घ्यायची. देठ पूर्ण नाही कापायचं. हे बघा, दुसरं दाखवते. थोडासा ठेवायचा आणि मधनं कापून घेऊ आपण. थोडं कडक आहे म्हणून तो वेळ लागतोय. आता पुढची केळी मी कापून घेते. त्याच्यात आता केळी बुडेल तेवढं पाणी टाकायचं आणि ह्याच्या 4 शिट्ट्या करून घेऊया आपण. आता आपली केळी छान शिजलेली आहे, थंड पण झाली, मी सोलून घेतली. असे तर आपण कापून घेऊया असंच. थोडे तुकडे झाले तरी चालतात. हे बघा, असं चिरून घेऊया. आपल्याला ह्याच्यात कांदा पण घालायचा आहे. थोडं मोठं ठेवलं तरी चालतं, एकदम बारीक करायची जरूर नाही. काही काही शिजलेली असली तरी हरकत नाही. आता मी ही चिरून घेते. आता एक मोठा कांदा घेतला, एकच घेतलाय, तो पण चिरून घेऊया आपण. फार बारीक नाही चिरला तरी चालेल. मी कढई तापतच ठेवलेली. ह्याला थोडंसं तेल जास्त लागतं, आपण बारीकच ठेवूया जरा. ह्याच्यात थोडंसं हिंग टाकायचं, मोहरी, जिरे थोडे जास्त टाकायचे. कढीपत्त्याची पानं टाकायची. मी हिरव्या मिरच्या घेतल्या 4 ते 5, त्या पण टाकून देते आता. तुम्ही कमी करू शकता किंवा ह्याच्यापेक्षा जास्तही घेऊ शकता. आता ह्याच्यात कांदा टाकून घेऊया. आपल्याला हा व्यवस्थित परतून घ्यायचा, लालसर झाला पाहिजे. मी आता हा परतून घेते. आता ह्याच्यात चवीपुरतं मीठ टाकून देऊ आधीच. गॅस मी बारीकच ठेवलाय. अर्धा चमचा जिरे पावडर टाकली. नंतर धणे पावडर पण तेवढीच टाकायची, अर्धा चमचाच पाहिजे आपल्याला. पाव चमचा हळद आणि तिखट पण तेवढंच, का आपण मिरच्या टाकलेल्या आहेत म्हणून. ह्याच्यात आपण आता लिंबू पिळून घेऊया. ह्याच्यात थोडीशी किंचित साखर टाकायची, जास्त नाही. आता ही केळी टाकून घेऊया. थोडीशी बटाट्यासारखीच होते भाजी ही.
आता ह्याला आपण 5 मिनटं झाकून शिजवूया, जास्त नाही. भाजी आपली शिजत झाली, त्याच्यात मी कोथिंबीर पण टाकली. आता परत थोडा वेळ 1-2 मिनटं ठेवून देऊया झाकून. आपली भाजी शिजलेली आहे, गॅस बंद करते आता मी. आपली केळ्याची भाजी तयार आहे. माझ्या हा केळ्याच्या भाजीचा तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.